नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता या दिवशी मिळणार काय सविस्तर माहिती पाहण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला आता व्हिडिओ सुरू करू. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी केंद्र शासनाच्या PM किसान सन्मान योजनेची संलग्न असलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची घोषणा केलेली आहे. या योजनेची 2023 पासूनच अंमलबजावणी देखील केलेली आहे. या योजनेअंतर्गत PM किसान सन्मान योजनेप्रमाणेच केवळ महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेद्वारे 6000 रुपये देण्याची सुरुवात या नमो शेतकरी योजनेद्वारे केलेली होती. राज्यातील राज्य सरकारने सुरू केलेली नमो शेतकरी योजना ही योजना अत्यंत मोठी योजना आहे आणि या योजनेद्वारे जो चौथा हप्ता आहे तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या हप्त्यासाठी कोण कोण शेतकरी पात्र आहेत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे सर्व काही हप्ते येतात त्यांना नमो शेतकरी योजनेचा 100% हप्ता येणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार असल्याचे योजनेची लाभदारी यादी कधी येणार याबद्दल शेतकरी चौकशी करत आहेत. लाभदारी यादी बद्दल अधिकचे बोलायचे झाल्यास ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान योजनेचा जो 17वा हप्ता जमा झालेला आहे, बघा शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा आहे. पहा, PM किसान सन्मान योजनेचा 17वा हप्ता जमा झालेला होता. या सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजना आहे, या नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता दिला जाणार आहे. म्हणजे ज्या शेतकरी मित्रांना PM किसान योजनेचा जो 17वा हप्ता आहे तो 17वा हप्ता जर आला असेल तरच नमो शेतकरी योजनेचा सुद्धा चौथा हप्ता येणार आहे. ही एक महत्त्वाची बातमी माहिती आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पहा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसाठी PM किसान योजनेसाठी असलेली यादीत ग्राह्य धरले जाणार आहे, म्हणजे तीच यादी ग्राह्य धरली जाणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अधिकृत वेबसाईटला लाभदारी यादी पाहता येत नसल्याने अनेक शेतकऱ्यांना लाभदारी यादी बद्दल विविध प्रश्न पडतात. परंतु शेतकऱ्यांना तुम्हाला पुन्हा एकदा मी सांगतो की जो ही योजना आहे, ही योजनेचा पूर्ण डाटा, नमो शेतकरी योजनेचा पूर्ण डाटा PM किसान योजनेप्रमाणेच आहे. PM किसान योजनेचे सर्व काही हप्ते येत असतील तर नमो शेतकरी योजनेचा 100% चौथा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. तसेच आता ते तीन प्रॉब्लेम असतात त्याविषयी आपण बोलू आणि सोल्युशन सुद्धा सांगू. बघा शेतकरी मित्रांनो, तीन प्रॉब्लेम असतात. त्या तीन प्रॉब्लेमपैकी पहिला प्रॉब्लेम जो आहे तो पहिला प्रॉब्लेम असा असतो की लँड सेडिंग नो असं स्टेटसमध्ये दाखवत असतो, पण लँड सीडिंग येस करून घ्या, तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा आणि PM किसान योजनेचा हप्ता मिळेल. तसेच आता आधार सीडिंग स्टेटस सुद्धा नो असतं, ते येस करायचं असेल तर तुम्हाला जे पोस्टाचं खातं असेल किंवा इतर कोणते खाते असतात तर त्याची KYC करून घ्या. आधार लिंक बँकला झालं की तुम्हाला ती येस होऊन जाईल आधार सीडिंग स्टेटस. आता तिसरं म्हणजे महत्त्वाचं आहे eKYC. आता अनेक शेतकऱ्यांच्या eKYC pending आहेत, त्यांनी eKYC करणं आता अनिवार्य आहे. आणि जेव्हा आपण PM किसान योजनेचा जो स्टेटस काढतो त्यामध्ये दाखवलं जातो प्रॉब्लेम, त्या प्रॉब्लेमनुसार आपण सोल्युशन बघणं सुद्धा महत्त्वाचं असतं शेतकरी मित्रांनो. ही होती महत्त्वाची बातमी. नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अद्याप त्या योजनेची तारीख जाहीर झाली नाही. तारीख जाहीर झाल्यास आपल्या यूट्यूब चॅनलवर त्याचा पहिल्यांदा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.